झोपलंय काय सरकार? आपलं सरकार केंद्रातलं झोपलंय काय? आणि विशेष करून मी एकच सांगू इच्छितो या ठिकाणी, अतिरेकी हल्ला पहलगाम इथं झाला तर त्या अतिरेक्यांना कुठलाही जात नसते, कुठलीही पात नसते, हे लक्षात ठेवा. अशा नराधम दहशतवाद्यांना, अशा नराधम अतिरेक्यांना समाजामध्ये राहण्याचा कुठला अधिकार नाही. पर्यटकांना नाव आणि गाव विचारून तुम्ही या ठिकाणी गोळीबार केला, या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि झालेली घटना खरंच निंदनीय आहे. मी माझ्या मुस्लिम बांधवांना हात जोडून विनंती करतो, बाबांनो पुढं या, अशा गोष्टीला कडकडून विरोध करा आणि अशा गोष्टींना निर्देशन करून अतिरेक्यांना या ठिकाणी जाहीरपणे आपण विरोध करायला पाहिजे. झालेली घटना ही निंदनीय आहे, अशोभनीय आहे. हा विशेष करून मुस्लिम समुदायाकडं या ठिकाणी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होतो. तर माझी एकच विनंती आहे भारतातील तमाम मुसलमान बांधवांना की आपले डोळे उघडा, आपल्या शेजारी पाजारी, आपल्या घरातील लेकरा बाळांना कोण कुठं कसं भेटतोय, काय भेटतोय, कोण मार्गदर्शन करतोय याकडे लक्ष द्या. आज हे पर्यटक 27 पर्यटक जम्मू काश्मीर येथे 27 पर्यटकांना अंधाधुंद गोळीबारमध्ये निष्पाप जीव गेला पहलगाम जम्मू काश्मीर येथे. त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो मृत्युमुखी पावलेले सर्व पर्यटकांना. आणि या दहशतवाद्यांना कुठली जात नसती, कुठली पात नसती, जात धर्माच्या पलीकडे जाऊन ही क्रूरता त्यांनी केलेली आहे, त्यांचा या मी निषेध करतो. आणि जे पर्यटक या ठिकाणी दगावलेत त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना मी विनंती करतो की आपण पण पुढं येऊन या घटनेचा निषेध नोंदवणं गरजेचं आहे. ही घटना फक्त भारतात नाही, भारतातील प्रत्येक घरासाठी, प्रत्येक धर्मासाठी, प्रत्येक राज्यासाठी ही दुःखद घटना आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि झालेली घटना ही दुर्दैवी आहे, याचा राज्य सरकारने जशास तसे उत्तर द्यावे हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.